मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. या नव्या मालिकांमध्ये काही जुने चेहरे तर काही नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतात. अशातच झी मराठीवर आणखी एक नवीन मालिका लवकरच दाखल होत आहे. या मालिकेचं नाव आहे लाखात एक आमचा दादा. तर या मालिकेत लागिर झालं जी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला सर्वांचा लाडका अजा म्हणजेच अभिनेता नितीश चव्हाण हा प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. त्यामुळे सध्या नितीशची चांगली चर्चा आहे. तर नितीशसोबतच लाखात एक आमचा दादा या मालिकेत लागिर झालं जीमधील आणखी एक प्रमुख अभिनेता झळकणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान लाखात एक आमचा दादा या नव्या मालिकेचा दमदार प्रोमो दहा मे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर प्रदर्शित झाला. या प्रोमोमध्ये नितीशची जबरदस्त एंट्री पाहायला मिळाली. मोठमोठ्याने वाजणाऱ्या तुतारींबरोबर नतमस्तक होऊन प्रार्थना करणाऱ्या आमच्या दादाची झलक प्रेक्षकांना दिसली. नितीशच्या या एंट्रीने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. चार बहिणी आणि त्यांचा एकुलता एक भाऊराया या पाच जणांवर आधारित असलेली ही नव्या मालिकेची कथा आहे. तर या मालिकेत आता लागिर झाले जी या मालिकेतील टॅलेंट म्हणजेच अभिनेता महेश जाधव हा झळकणार आहे. या संदर्भात त्याने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. लाखात एक आमचा दादा मालिकेचा पहिला प्रोमो शेअर करून त्याने इंस्टाग्राम स्टोरीद्वारे ही माहिती दिली. गणपती बाप्पा मोरया, नवीन गोष्ट नवीन सुरुवात असं त्याने कॅप्शनही दिलं आहे. तर महेशच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर महेशने उद्योग क्षेत्रातसुद्धा पदार्पण केलं आहे. फलटणमध्ये त्याने स्वतःचा फूड ट्रक सुरू केला आहे. हॅलो शर्मा असं या फूड ट्रकचं नाव आहे. तर लागिर झाले जी या मालिकेसोबतच त्याने काही चित्रपट आणि इतर मालिकांमध्येही काम केलं आहे. तर लाखात एक आमचा दादा या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.